साहेब तुमचा परिचय सांगा जरा थोडं.
माझं नाव मुकेश नारायण शिंदे मी कृष्णा भाऊच्या शेजारीच आपलं शेत आहे आता आमची पण केळी आहे अ, तुमचं जे वापराचं ट्रीटमेंट घेतली त्यांनी आणि आमच्या केळ्या आणि त्यांच्या केळीमध्ये फरक दिसून आलेला आहे
हां. अच्छा ओके. हां. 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 हां.
आणि तुम्ही जे त्यांना ट्रीटमेंट दिली
आवाज येईल त्याचा काही अडचण नाही.
हां.
आम्हाला म्हणजे त्यावेळेस आमची अर्धी ट्रीटमेंट झालेली होती वापरलं आणि त्यांचे खरोखर अ, जे केळी आहे, त्यात एक पण झाडाचं बाद नाही गेलं किंवा काही मर नाही झाली आणि सर्व झाडं बांध बांधापर्यंत सर्व एकसारखा पण आहे आणि ते बघूनच आम्ही आता आणि केळाची हे पण क्वालिटी चांगली आहे तर असं नाही आमच्या पण केळी आहेत आणि केळी जमलेले आहेत पण ह्या बागासारखा नाही तरी तुमच्या
हां. बरोबर बरोबर. हां हां. एकसारखा पण आहे. Quality. हं, हं, हं. हं. हा म्हणजे स- मी तेच विषय झाला शेतकऱ्याला शिकवायची गरज नाही साहेब शेती.
नाही साहेब आ- आज अजून सुद्धा याच्यापेक्षा भारी बागरा आला असता.
बरं का? सगळं माहिती आहे. हो.
यानं पाच बाय पाचच अंतर घेतलंय.
हा हा.
त्याच्यासाठीच आपल्याला आता
पाच बाय सहा जर असतं ना प्लॉट अजून भारी असता.
आता ठीक आहे ना. हं. आता मग ठीक आहे या गोष्टी आपण चर्चेतून शेतकरी जर एकत्र आले तर या चर्चेतून आपण काहीतरी होऊ शकतं बरोबर आहे ना?
सुधारणा होत चालते ना.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय वाटतं की इथे सगळं करून तुम्ही पण केलंय त्यांनी पण केलं पण क्वालिटी इथे तुम्हाला चांगलं वाटतंय.
सर्व आमच्या आणि त्यांच्या बागात फरक पडलेला आहे.
समाधान इकडे मिळतंय तुम्हाला.
आणि आम्हाला आता आ- म्हणजे नोव्हेंबर पासून बाग लावणं चालूच आहे त्यावेळेस आम्ही पण ह्या तुमचं जे
हा हा हा. अच्छा हा ठीक आहे ना. तुम्हाला मी काय सांगतो प्रयोग आहे सर हा. एक प्रयोग करून तुम्ही त्या पद्धतीने नियोजन कारण टेक्नॉलॉजी ती टेक्नॉलॉजी आहे. सर जरा टेक्नॉलॉजी बद्दल तुम्ही थोडंसं सांगा सर की आपलं नेमकं कसं चालतंय हे आणि आजच्या या बागेबद्दल तुम्हाला काय वाटतं तेवढं एक अनुभव सांगा परत आणखी.
नाही आता ते आता भरपूर झाले पण तरी पण एक नवीन अनुभव सांगायचं म्हणलं तर टेक्नॉलॉजी साधी आणि चांगली टेक्नॉलॉजी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर एक अं, सगळ्याला समजून असं एक त्यातलं उदाहरण भागवत सर आपण देऊ की मागच्या एक दहा वर्षाच्या काळामध्ये पंधरा वर्षाच्या काळामध्ये अं, तरंग फोन बटनावरचा फोन होता सगळ्यांकडे
नवीन अनुभव आहे. हं.
बरोबर.
आणि ते प्रत्येक जण वापरायचे आणि सगळ्यात स्वस्त आज बी तोच फोन आहे कोणता दीड हजारात किती विभाग
बटनावर.
आठशे रुपये.
दिवसभर गाणी ऐकली तरी संपत नाही. म्हणजे खरं बोलायचं आणि बॅटरी बी डाऊन होत नाही हो का?
बॅटरी बी डाऊन होत नाही त्याची.
माझ्या पुढे बोलताय.
का? का?
म्हणजे ती बी टेक्नॉलॉजीच आहे पण आपण प्रत्येक जण पंधरा हजाराच्या पुढे दीड लाखापर्यंत फोन घेतोय त्याचं काय कारण बरं
प- नाही जग माहीत पडायला पाहिजे ना. काय चाललं जगात.
नाही नाही टेक्नॉलॉजीला स्वीकारलंय आपण.
टेक्नॉलॉजी म्हणजे माहीत पडलं पाहिजे आपल्यालाही माहीत पडलं पाहिजे.
हा त्याच्यामुळं
टेक्नॉलॉजी तर शुगर टेक्नॉलॉजी जर आली तर आपण ते तर करायलाच पाहिजे ना.
आपण त्याच्यात रॅम वाढवून त्याचा कॅमेरा चांगला आहे का इंटरनल जागा भरपूर आहे का स्टोरेज ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून कंपनी चॉईस करून आपण घेतो पण विषय असा आहे की शेतीत पण तशाच लेवलची टेक्नॉलॉजी पाहिजे की
नाही नाही क्लॅरिटी
बरोबर आहे.
कुठल्याही जातीच्या टाकलेल्या खतांचं विघटन अधिक आपटेक अधिक नजरेला सगळं साक्ष दिसणार आहे त्यावेळेस आपण आपल्या शेतकऱ्यांना वाचू शकणार आहे मला काय म्हणायचंय टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी भरपूर टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये शेतीत पण आहेत आणि मोबाईलमध्ये पण आहे पण चॉईस जे त्याची आहे फक्त चॉईस मला काय म्हणायचंय की चॉईस चुकली की दिशा इन्कम दशा करते दिशा इन्कम दशा करते आणि दिशा भेटल्यावर दशा होत नाही दोनच शब्द आहेत दिशा आणि दशा इथं फक्त वापरा बायोऑर्गॅनिक वापरण्यासाठी पहिल्यांदा रिस्क घ्यायची कोणती की हे थोडस एक ते दोन डोस घेतले की नजर साक्षी देणार आहे हे तर तुम्हाला रिस्क घ्यायची पण तुम्ही रिस्क घेतली तर तुम्ही फिक्स होणार आहे रिस्क घेतली तर फिक्स नाही होणार कारण रिस्क आणि फिक्स दोन शब्द आहेत.
बरं
जो घेतो रिस्क तो होतो फिक्स
रिक्स
हा
त्या- त्याच्यातून अजून एक अनुभव आला याचा हे वापरल्याच्या नंतर घडाचा दंडू फार लांब येतो
दंडू हा खूप ज्यादा निसरून सुरू आहे
दंडुला.
दंडू फार लांब येतो असं वाटतं की हे घड मुळून जाईल का न पण ते हा हा
हा. हा. काय झालं होतं तुम्ही सांगा थोडक्यात.
त्यांचं बी तसंच झालं.
मी आजपर्यंत पाहिलं नाही की बुवा दांडो एवढा लांबा पडतो.
असं आहे का?
मी द- ज्या टायमाला निसवड सुरू झाली मी त्या साहेबाला फोन लावला.
काय भानगड
म्हणलं का हो साहेब हे दांडू तर लय लांबा फेकतोय. साहेब म्हणे फेकू द्या आणि आपलं उलट घड अं, वादा चांगला लांबा राहील म्हणे. पण मग मी त्या गोष्टीला बी आलो नाही. मी अं, जे दुसरे साहेब होते आपले जोडीदार होते ते मी त्यांना शेतात नेलं. मग म्हणलं का हो हे दांडू लांबा फेकू राहिला म्हणलं त्या साहेबांना चांगलं म्हणलं असं असं. अरे म्हणे एक नंबर आहे म्हणे उलट वादा एक नंबर राहील म्हणे कारण की अंतरी दंडूमुळेच अंतरी चा- चांगली पडते.
नाही ना किती लांब येईल ते त्याच्यानंतर म्हणजे फण्या लांबच
आता बघितलं ते जर पा- पाटील साहेब किती अंतर आहे?
दोन फूट.
पाच ते सहा फूट नाही नाही टोटल टोटल
टोटल.
टोटल काय
इथून जर मोपलं तर पाच फूट सहा फूट
दंडूचा ना
हा हा.
दंडूचे
हा पाच फूट पाच फूट कंप्लीट येईल
पाच ते सहा फूट आहे का नाही?
पाच फूट कंप्लीट
असं येईन तीन साडेतीन फूट हो.
फणीपासून वर
हा पाच फूट येईल ते
आणि कलर क्वालिटी एकदम अशी अं, जबरदस्त आहे तर तुम्ही सगळ्यात महत्वाचं तायडे सर आपल्या शेजारी पाटील सर अं, अगदी पोलीस पाटील आहेत ते गावचे तुम्ही ही घेतलेला जो अनुभव आहे
क्वालिटीचा.
हो.
महाराष्ट्रातील कान्याकोपऱ्यातील नवीन जुन्या शेतकऱ्यांना तुम्ही फर्स्ट टू एंड घेतलेला अनुभव अनंत कुमार सुरवडे सरांकडून मला एक सकाळी मागाशी कॉल आला तुम्ही असता
हो.
हम्म.
आपण दोघ गाडीत होतो की सर तुमचा व्हिजिट चार्ज किती मला सांगा आनंद कुमार सर तुमच्याकडे आतापर्यंत आले वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन द्यायला तुमच्याकडून व्हिजिट चार्ज किती घेतला
हो. एक रुपया पण नाही पण चहा बी पेले नाही ते आपल्या अजून.
हा मग मला काय म्हणायचंय अं, सगळ्यात महत्वाचा विषय तुमच्याकडून आपल्या शेतकरी मित्रांना आम्हाला एक संदेश पाहिजे की हे मार्गदर्शन शेतकरी हिताचं आहे का पैसे कमवायचं दृष्टीने चाललंय हा कारण आज मार्केटमध्ये आयडी जोडा साकळ्या जोडा धंदे करा मस्तपैकी अगदी सुशिक्षित बेकारांची डोकी गंधे करा धंदे लई छान चाललेत आणि त्यात माणूस आयुष्यातनं उठतोय आणि एकदा ती थोडक्यात सवय लागली की अगोदर ती म्हणतो मी पाचतो तुला अगोदर पाजणार काय म्हणतो मी पाचतो तुला आणि ह्यांना एकदा सवय लागली ह्यांना कोणाच पाजायची गरज नाही मनाने जातय पितय जातय
शेत- शेतकरी हिताचं आहे. हो. हो आहे ना आहे ना. हो हो बर.
ते साहजिक आहे.
पितय असं आज मार्केटमध्ये मार्केटिंग चालली की तुम्ही ऐसा होएंगा न वैसा होएंगा आणि स्टेजवरून माईक घेऊन कैसा कार खाली अं, जे काय अं, रेलमध्ये काम करणार आहेत त्यांची आज मार्केटमध्ये थोडक्यात चालली आहे होती ती बी नातेवाईकात सुद्धा ते बसाय उठायच्या त्यांनी ठेवलं नाही मग मला काय म्हणायचं परमेश्वराने दिलेल्या आपण.
बर.
काम केलं पाहिजे पाटील साहेब तुम्हाला काय वाटतं तुम्ही आम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्वावस्थेत खूप बोललाय पण आम्हाला ते आवडलं त्याचं कारण सांगतो आज पण विषय असा आहे की ज्याला हितून आहे ना ते तिथूनच बोलतो आणि तो स्वार्थी नसतो पण ती समोरच्याला ती स्वार्थी किंवा फुगीर वाटतो तो पार्टी वेगळा आहे
बरोबर. हो. नाही.
तो पाठ
पण समजून घेणाराला बोलणाराच माणूस आवडतो
नाही कडक बोलणारा माणूस इमानदारच राहतो.
दुस दुसरी गोष्ट सर
हा.
नाही विषय कसा राहत होतो नारळासारखा वरतून कडक आतून नरम.
हा हा बरोबर बरोबर. गोडवा तो आहे हा
हा जो गोडवा आहे तो आम्ही
तुमच्याकडून
कडक आवरण पार केलं तरच गोड खायला
तायडे
काय मग?
मिळणार आहे.
सर.
बरं.